जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
संगमनेरमध्ये दिवाळीच्या पूर्वसंध्येला कामावरून घरी परतणाऱ्या तरुणाचा खून करण्याच्या हेतूने मारहाण करीत त्याला लुटणाऱ्या साई सूर्यवंशीने टोळीने अवघ्या चारच दिवसात पुणे नाशिक महामार्गावर दरोड्याचा बेत आखला. त्यासाठी जुन्या महामार्गावरील अंधारलेल्या हरिबाबा मंदिर परिसरात निवडही करण्यात आली. ठरल्याप्रमाणे दोन दोन चाकीवरून हेरगन, हातोडे, कटावण्या, कोयते अशी शस्त्र घेऊन या परिसरात जमलेल्या टोळीकडून सावज हेरण्याची तयारी सुरू असतानाच शहर पोलिसांच्या गस्ती पथकाला त्यांची कुणकुण लागली आणि त्यांच्याच मेहरबानीने गुन्हेगारीचा भस्मासूर झालेल्या साई सूर्यवंशी टोळीतील खुनाच्या प्रयत्नात पसार असलेल्या दोघांसह चौघे पोलिसांच्या जाळ्यात अडकले. या धांदलीचा फायदा घेत टोळीचा सूत्रधार साई सूर्यवंशी मात्र तेथून प पसार होण्याचा यशस्वी झाला. शहर पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईने फाटलेली काही लक्तरे पूर्ववत झाली, तरी मुख्य आरोपी अद्यापही गायबच असल्याने संशयता कायम आहे. पकडलेल्या चौघांकडून दोन दुचाकी, चार मोबाईलसह एक लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या सर्वांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडीत पाठवण्यात आले आहे. याबाबत संगमनेर शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदरचा थरार गुरुवारी पहाटेच्या सुमारास जुन्या खरे घाटालगतच्या हरिबाबा मंदिर परिसरात घडला. नेहमीप्रमाणे शहर पोलीस ठाण्याच्या वाहनातून शहर हद्दीत रात्रीची गस्त सुरू असताना कर्तव्यावरील पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब लोखंडे यांना हरिबाबा मंदिराजवळ दोन दु दुचाकीवर असलेल्या इस्मावर इस्माकडून महामार्गावर वाटमारी सुरू असल्याची माहिती समजली. त्यांनी तात्काळ आपल्या पथकातील head constable Satpute, constable Ram Mukre, Aglave, Konde, Harichandra Bande, Atmaram Pawar यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांचे वाहन आपल्या दिशेने येत असल्याचे पाहून पाचही दरोडेखोरांनी अंधाराचा फायदा घेत पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी जीवाची पर्वा न करता डोंगर वाटांना त्यांचा पाठलाग करीत त्यातील चौघांच्या मुसक्या आवळल्या, तर एक जण मात्र जीवावर उदार होत तेथून पसार होण्याची यशस्वी ठरला. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या चौघांच्याही अंगझडतीतून दरोड्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह लोखंडी गज, कटवणी, हातोडा, नायलॉन दोरी, स्क्रूड्रायव्हर अनेक दुचाकीच्या चाव्या आणि मिरची पावडर आढळली. त्यासोबत पोलिसांनी धाक दाखवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या एअरगनही ताब्यात घेतल्या. आरोपींच्या ताब्यातील ज्युपिटर कंपनीची मोपेड क्रमांक एम एच सतरा सी एल शहात्तर एकोणसाठ व होंडा पॅशन प्रो क्रमांक एम एच सोळा बी जे ब्याऐंशी ब्याण्णव आणि चार मोबाईलही जप्त करण्यात आले. पकडलेल्या चौघांना बेड्या ठोकल्यानंतर त्यांची ओळख विचारली असता गेल्या आठवड्यात साईनगरजवळील छोट्या पुलावर लुटमार करून खुनाचा प्रयत्न करणाऱ्या साई सूर्यवंशी टोळीतील अनिकेत गजानन मंडलिक वय तेवीस राहणार माळीवाडा, आदित्य संजय वय एकोणावीस राहणार अकोले नाका या दोघा फरार आरोपींसह सराईत गुन्हेगार निखिल विजय वालेकर वय चोवीस राहणार वेलाळे, मोहन विजय खरात वय एकोणावीस राहणार घुलेवाडी हे चौघे पोलिसांच्या हाती लागल्याने समोर आले आहे. तर फरार झालेला आरोपी दुसरा कोणी नसून या टोळीचा म्होरक्या साई शरद सूर्यवंशी असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल विजय खुळे यांनी तक्रार दाखल केली असून त्यावरून पोलिसांनी वरील पाचही जणांवर भारतीय न्यायसंहितेचे कलम तीनशे दहा ऑब्लिक चार ऑब्लिक पाच पाच स भारतीय शस्त्र कायदा कलम पंचवीस ऑब्लिक तीन प्रमाणे गुन्हा दाखल केला असून अटक केलेल्या चौघाही आरोपींना सोमवारपर्यंत तारीख सत्तावीस पोलीस कोठडीत पाठवण्यात आले आहे. शहर पोलिसांच्या गस्ती पथकाने केलेल्या कारवाईत पोलीस ठाण्यातून हाकेच्या अंतरावर राजरोसपणे धुडगूस घालूनही पोलिसांच्या हातावर तुऱ्या ठेवणाऱ्या टोळीतील निम्मे आरोपी हाती लागल्याने ऐन दिवाळीच्या दिवाळीत पोलिसांनी फाटलेली लक्तरे काही प्रमाणात सावरली आहे. Janta thanedar news Rama Lokhande, Sangamner.